जोडीदारासोबतचे संबंध समाधानी नसल्यास आत्मविश्वासावर कसा परिणाम होतो? मानवी जीवनामध्ये नातेसंबंधांचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. विशेषतः वैवाहिक किंवा प्रेमसंबंधातील जोडीदाराशी असलेले नातेसंबंध हा केवळ भावनिक आधार नसतो, तर व्यक्तिमत्वाच्या विकासाचा आणि आत्मविश्वासाच्या बांधणीचा एक महत्त्वाचा आधारस्तंभ असतो. परंतु जेव्हा हे नाते असमाधानी, तणावपूर्ण किंवा अपूर्णतेने भरलेले असते, तेव्हा त्याचा थेट परिणाम संबंधित व्यक्तीच्या मानसिक आरोग्यावर होतो, विशेषतः आत्मविश्वास या घटकावर. या लेखामध्ये आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून पाहणार आहोत की जेव्हा कोणाचेही आपल्या जोडीदारासोबतचे संबंध समाधानी राहत नाही, तेव्हा त्या असमाधानाचा त्याच्या किंवा तिच्या आत्मविश्वासावर कसा परिणाम होतो. यामागची कारणे, संशोधन, निरीक्षणे आणि उपाययोजना. आत्मविश्वास म्हणजे काय? आत्मविश्वास, सेल्फ कॉन्फिडन्स म्हणजे स्वतःच्या क्षमतेवर, निर्णयावर, विचारांवर आणि अस्तित्वावर असलेला ठाम विश्वास. हा विश्वास व्यक्तीला आयुष्यात पुढे जाण्याचं बळ देतो, अडचणींवर मात करण्याचं धैर्य देतो आणि स्वतःच्या मूल्याची जाणीव करून देतो. परंतु जेव्हा हा आत्मविश्वास डगमगतो, तेव्हा व्यक्ती जीवनात असमाधानी, अनिश्चित आणि अनेकदा मानसिकदृष्ट्या अस्थिर होऊ शकते. जोडीदारासोबतचे नातेसंबंध आणि आत्मविश्वास यामधील दुवा. जोडीदाराशी असलेला संबंध हा प्रेम, आदर, सन्मान, सुरक्षितता आणि सामंजस्य यावर आधारलेला असतो. या संबंधातून व्यक्तीला मिळणारी मान्यता, कौतुक, समजूतदारपणा आणि सहकार्य हे आत्मविश्वासासाठी पोषक ठरते. पण जेव्हा हा संबंध तुटलेला, ताणतणावपूर्ण, दुर्लक्षित किंवा अपमानास्पद असतो, तेव्हा व्यक्तीला स्वतःबद्दल शंका वाटू लागते. हे आत्ममूल्य घटवते आणि आत्मविश्वास ढासळतो. असमाधानी नात्यामुळे आत्मविश्वासावर होणारे मानसशास्त्रीय परिणाम. नंबर एक, स्वतःवर शंका घेण्याची प्रवृत्ती, सेल्फ डाऊट. जेव्हा जोडीदार सतत टीका करतो, कमी लेखतो किंवा दुर्लक्ष करतो, तेव्हा व्यक्तीला वाटू लागते की माझ्यातच काहीतरी कमतरता आहे. ही भावना आत्मविश्वासाला हळूहळू पोखरत जाते. नंबर दोन, स्वतःच्या निर्णय क्षमतेवर विश्वास उरणे बंद होतो. असमाधानी नात्यात जोडीदार निर्णय घेण्यास किंवा व्यक्त होण्यास परावृत्त करतो, तेव्हा त्या व्यक्तीला स्वतःचं मत महत्त्वाचं वाटेनासं होतं. त्यामुळे पुढे इतर बाबतीतही निर्णय घेण्यात अनिश्चितता वाटते. नंबर तीन, भावनिक निर्भरता आणि गिल्ट फिलिंग. असमाधानी संबंधांमध्ये अनेकदा व्यक्ती स्वतःलाच दोष देत राहते. मी काहीतरी चुकीचं केलं, त्यांना आनंद ठेवू शकलो नाही. अशा भावना गिल्ट निर्माण करतात आणि आत्मविश्वास कमकुवत करतात. नंबर चार, सामाजिक एकाकीपणा आणि तुलना, कंपॅरिझन. असंतुलित नात्यात व्यक्ती इतर जोडप्यांच्या सुखद नात्याशी स्वतःच्या नात्याची तुलना करते. यामुळे असमाधानाची भावना वाढते आणि स्वतःला कमी लेखण्याची सवय लागते. नंबर पाच, भावनिक हिंसा आणि आत्ममूल्याचा ऱ्हास. कधीकधी हे असमाधानी संबंध भावनिक छळामध्ये बदलतात, जसे की गप्प बसवणे, उपहास, गृहीत धरले जाणे, कमीपणा दाखवणे. यामुळे आत्ममूल्य, सेल्फ वर्थ नष्ट होऊ लागते.
मानसशास्त्रीय संशोधन काय सांगते? नंबर एक, गॉटमन इन्स्टिट्यूटचे संशोधन, the Gottman Institute U S A. या संस्थेच्या संशोधनानुसार जर नात्यामध्ये सतत टीका, अपमान, गृहीत धरणं आणि निष्क्रिय आक्रमकता, पॅसिव्ह ॲग्रेशन असेल तर त्या व्यक्तींच्या आत्मविश्वासाच्या पातळीमध्ये लक्षणीय घट होते. अशा लोकांना पुढे कोणत्याही संबंधात शंका, भीती आणि असुरक्षिततेचा अनुभव येतो. नंबर दोन, हार्वर्ड युनिव्हर्सिटी दोन हजार बारा. या संशोधनानुसार वैवाहिक असमाधान ही नैराश्याची प्रमुख कारणांपैकी एक असून साठ टक्के लोकांनी स्वीकारले की असमाधानी नात्यांमुळे त्यांनी स्वतःवरचा विश्वास गमावला. नंबर तीन, Indian Journal of Psychological Medicine दोन हजार वीस. या जर्नलमधील अभ्यासात स्पष्ट झालं की असमाधान नात्यांमध्ये राहणाऱ्या स्त्रिया विशेषतः आत्ममूल्य आणि आत्मविश्वासाच्या बाबतीत जास्त झळ सोसतात. त्यांचा निर्णय घेण्याचा आत्मविश्वास, सामाजिक सहभाग आणि भावनिक स्थिरता लक्षणीयरित्या कमी होते. मानसिक आरोग्यावर परिणाम. नैराश्य, डिप्रेशन, चिंता, अँझायटी, राग, चिडचिडेपणा, झोपेचे विकार, स्वतःहून अलिप्त होणे, इतर नात्यांमधून दूर जाऊन स्वतःला एकटं करणे, हे सगळे मानसिक त्रास आत्मविश्वासाला आणखीन खालच्या थरावर घेऊन जातात. कोणत्या वाक्यांनी आत्मविश्वास कमी होतो? तुझ्यामुळेच हे सगळं झालं. तू कधीच नीट काही करू शकत नाहीस. तुझं बोलणंच नको. तुला काही समजतच नाही. मी तुला गृहीत धरतो कारण असं वागण्यास तू भाग पाडतोस. या वाक्यांनी व्यक्ती स्वतःवर शंका घेऊ लागते आणि त्यातून निर्माण होतो इम्पोस्टर सिंड्रोम, म्हणजे माझ्यात काहीच योग्य नाही. उपाययोजना आणि पुनर्बांधणी. नंबर एक, स्वतःला पुन्हा ओळखा. स्वतःची मूल्य, आवडीनिवडी, क्षमता ओळखा. एक डायरी ठेवा आणि दररोज स्वतःमधील एक सकारात्मक गोष्ट लिहा. नंबर दोन, सीमा आखा, सेट बाउंड्रीज. जोडीदाराकडून होणारा भावनिक त्रास सहन करू नका. स्पष्टपणे हे मला चालत नाही असं सांगणं आवश्यक आहे. नंबर तीन, स्वतंत्र निर्णय घेणे सुरू करा. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये स्वतः निर्णय घ्या, जसं की कपडे, वेळापत्रक, आवडती ठिकाणं. निर्णयांमधून आत्मविश्वास वाढतो. नंबर चार, समुपदेशकाची मदत घ्या. कपल काउन्सिलिंग किंवा इंडिव्हिज्युअल थेरपी या दोन्ही प्रकारांनी आत्मविश्वास पुनर्स्थापित होतो. नंबर पाच, सकारात्मक मित्रमंडळीशी संपर्क ठेवा. आपल्यावर विश्वास ठेवणारे, आपल्याला प्रोत्साहन देणारे लोक आपल्या आजूबाजूला असणे हे आत्मविश्वासाच्या पुनरुज्जीवनासाठी आवश्यक आहे. नंबर सहा, स्वतःवर प्रेम करा, सेल्फ कम्पॅशन. मी अपुरा नाही, माझ्या भावना योग्य आहेत, ही भावना जोपासा. मिरर ॲफर्मेशन्स हे यासाठी उपयुक्त ठरतात. नंबर सात, स्वतंत्र ओळख निर्माण करा. जोडीदाराविना सुद्धा तुमचं अस्तित्व आहे. आपली कौशल्य, ध्येय, हौशी उपक्रम यावर काम करा. हे तुम्हाला आंतरिक आधार देतील.
जोडीदारासोबतचे असमाधानी नाते हे फक्त एका नात्याचं तुटणं नसतं, तर ते व्यक्तीच्या मानसिक आरोग्याचं आणि आत्मविश्वासाचं विस्कटणं असतं. सतत टीका, दुर्लक्ष, अवहेलना, उपेक्षा आणि असहकार्य यामुळे मन पोखरलं जातं आणि व्यक्तीला स्वतःवरचा विश्वास उरत नाही. पण आत्मविश्वास ही नष्ट होणारी गोष्ट नसून योग्य उपाययोजना, मानसिक समज आणि सहकार्याने त्याची पुन्हा बांधणी करता येते. तुमचा आत्मविश्वास हा कोणत्याही नात्यापेक्षा महत्त्वाचा आहे. तो बळकट करणे, जपणे आणि सांभाळणे हीच मानसिक समृद्धतेची खरी वाट आहे. जोडीदारासोबतचं नातं हे बळ देणारं असावं, नैराश्य वाढवणारं नाही. जे नातं तुम्हाला तुमचं आत्मभान विसरायला लावतं त्या नात्यांचा नीट विचार करा आणि स्वतःला पुन्हा ओळखा, कारण तुम्हीही खूप काही करण्यास पात्र आहात. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.